वंचित महाविकास आघाडीसोबत जाणार की नाही याबाबत उलटसुलट चर्चा सुरू असताना आज Prakash Ambedkar यांनी पत्रकार परिषद घेत 8 लोकसभा मतदारसंघांसाठी वंचितच्या उमेदवारांची यादी जाहीर करून मोठा बॉम्ब टाकलाय. आपण नागपूर लोकसभेसाठी काँग्रेसच्या उमेदवाराला पाठिंबा देणार असल्याचं स्पष्ट करत आंबेडकर यांनी महाविकास आघाडीसोबत जाणार की नाही याबाबतचा सस्पेन्स कायम ठेवलाय. काँग्रेसला एकूण 7 लोकसभा मतदारसंघात वंचित पाठिंबा देईल असा निर्णय झाल्याचं पूर्वीच जाहीर झालं होतं. आज आंबेडकर यांनी त्यावर मोहर उमटवली आहे. पण नागपूरनंतर कोणकोणत्या जागांवर वंचित काँग्रेसला बिनशर्त पाठिंबा देणार हे गुलदस्त्यात ठेवत आंबेडकरांनी आपला डाव राखून ठेवलाय. दुसरीकडे काँग्रेसच्या या 7 उमेदवारांना यंदा निवडून यायचं असेल तर वंचितची मदतही घ्यावीच लागणार आहे. वंचितचा पाठिंबा मिळाला तर काँग्रेससाठी या 7 जागांसाठी वंचित गेम चेंजर ठरणार आहे. या 7 जागा नक्की कोणत्या आहेत? या 7 जागांमध्ये वंचित Congress सोबत असेल तर भाजपचा सुपड्या साफ कसा होऊ शकतो? यातून Prakash आंबेडकरांना काय मिळणार? या सर्वांचीच उत्तरं आपण या व्हिडिओमध्ये समजून घेणार आहोत. नमस्कार, मी तेजश्री आणि तुम्ही पाहताय hello maharashtra. तर काँग्रेसने महाराष्ट्रासाठी एकूण 7 मतदारसंघांसाठी उमेदवारी जाहीर केली आहे. त्यामध्ये नंदुरबार, अमरावती, लातूर, सोलापूर, नांदेड, कोल्हापूर आणि पुणे अशा या 7 जागा. थोडं डिकोडिंग केलं तर यातल्या 3 जागा या अनुसूचित जातीसाठी म्हणजे SC साठी आणि 1 जागा ही अनुसूचित जमाती म्हणजेच ST साठी राखीव आहे. वंचितनं 7 जागांसाठी काँग्रेसला दिलेला विनाअट प्रस्ताव आणि लगेचच राज्यातील 7 जागांच्या उमेदवारींची घोषणा होणं याकडे फक्त योगायोग म्हणून पाहता येणार नाही एवढं मात्र नक्की. त्यामुळे वंचितच्या प्रस्तावासाठीच काँग्रेसने ही नावं डिक्लेअर केल्याचंही आता बोललं जातंय. पण या 7 जागांवर वंचित खरंच निर्णायक फॅक्टर ठरू शकते का, हेच थोडंसं खोलात जाऊन समजून घेऊ. पहिला येतो तो सोलापूर लोकसभा मतदारसंघ. सुशील कुमार शिंदे यांची कन्या प्रणिती शिंदे यांना सध्या काँग्रेसकडून लोकसभाच्या रिंगणात उतरवण्यात आलंय. अनुसूचित जातीसाठी राखीव असणाऱ्या या मतदारसंघात भाजपकडून आमदार Ram Satpute यांना मैदानात उतरवण्यात आलंय. गेली 2 टर्म भाजप निवडून येत असलेले या मतदारसंघात वंचित फॅक्टर महत्त्वाचा ठरतो. मावळत्या निवडणुकीत काँग्रेसचे दिग्गज समजले जाणारे सुशील कुमार शिंदे यांचा होम पिचवर भाजपने पराभव केला होता. मात्र यात वंचितकडून उभे राहिलेल्या Prakash आंबेडकरांनी तब्बल 1,70,007 मतं घेतली होती. त्यामुळे भाजपसाठी घोडं मैदान सोपं झालं होतं. म्हणूनच वंचित इथून काँग्रेसच्या विजयासाठी महत्त्वाचा फॅक्टर ठरू शकते. त्यामुळे प्रणिती शिंदे यांना निवडून यायचं असेल आणि मतविभाजनाचा फटका नको असेल तर त्यांना वंचित शिवाय पर्याय नाही. यानंतरचा दुसरा मतदारसंघ येतो तो म्हणजे नांदेड.
Ashok Chavhan यांनी कल्टी मारल्यानंतर Congress ने मतदारसंघातील निष्ठावंत आमदार Vasant Chavhan यांना लोकसभेची उमेदवारी जाहीर केली आहे. तर भाजपने स्टँडिंग खासदार Pratap Chikhlikar यांनाच पुन्हा तिकीट देऊ केलंय. त्यामुळे नांदेडमध्ये चव्हाण वर्सेस चिखलीकर अशी लढत पाहायला मिळणार हे फिक्स झालंय. नांदेडबद्दल बोलायचं झालं तर 2019च्या निवडणुकीत Ashok Chavhan यांचा अवघ्या 40,000च्या आसपास मतांनी पराभव झाला होता आणि याला कारण ठरले होते ते वंचितचे यशपाल भिंगे. यशपाल भिंगे यांनी या निवडणुकीत 1,65,341 मतं पदरात पाडून Congress ची ही हक्काची सीट भाजपकडे शिफ्ट केली होती. त्यामुळे वंचितने जर सपोर्ट देऊ केला तर अनुसूचित जाती प्लस जमाती प्लस मुस्लिम मतं आणि यासोबतच Congress चा पारंपरिक मतदार असं गणित जुळवून आणण्यात Vasant Chavhan यांना यश येऊ शकतं. त्यामुळे नांदेडमध्ये सुद्धा वंचित शिवाय Congress ला पर्याय नाही. तिसरा मतदारसंघ येतो तो म्हणजे लातूर. लातूरबद्दल क्लिअर कट बोलायचं झालं तर जातीचं पॉलिटिक्स जिल्ह्याच्या राजकारणावर प्रभाव टाकतं. म्हणूनच अनुसूचित जातीसाठी राखीव असणाऱ्या मतदारसंघात Congress ने लिंगायत समाजातून येणाऱ्या शिवाजीराव काळगे यांना उमेदवारी दिली आहे. तर Sudhakar Shrungare यांच्यावर पुन्हा एकदा भाजपने विश्वास टाकलाय. त्यामुळे लातूरात शृंगारे वर्सेस काळगे अशी लढत बघायला मिळणार आहे. इंटरेस्टिंग म्हणजे गेल्या निवडणुकीत वंचितनं लातूरमधून 1,11,780 मते मिळवली होती. त्यात Prakash आंबेडकरांचा वरचष्मा ही मतदारसंघावर असल्याने Congress ला लातूर ताब्यात घ्यायचं असेल तर वंचित हा नक्कीच गेम चेंजर ठरू शकतो. आता या यादीतला चौथा मतदारसंघ येतो तो कोल्हापूरचा. कोल्हापुरातून चर्चा होती त्याचप्रमाणे Congress कडून शाहू छत्रपतींना तिकीट देण्यात आले. सतेज पाटलांनी घडवून आणलेल्या या खेळीमुळे कोल्हापूरची निवडणूक एकतर्फी होणार असे चित्र आहे. मात्र दुसरीकडे महायुती या जागेवरून काय चाल खेळणार हे अजून क्लिअर झालेलं नाहीये. त्यामुळं वंचितचा जर सपोर्ट मिळाला तर शाहूंच्या मदतीला आंबेडकर धावून आले असं नेरेटिव्ह सेट करण्यात Congress ला यश येऊ शकतं. त्यामुळे वंचित कोल्हापुरात शाहूंना पाठिंबा देणार का यावर आता पुढची समीकरणे अवलंबून असणार आहेत. यानंतर येतो महाराष्ट्राची सांस्कृतिक राजधानी अर्थात पुणे. तर पुण्यात Murlidhar Mohol वर्सेस Ravindra Dhangekar अशी फाईट फिक्स झाली आहे. ओबीसी विरुद्ध मराठा चेहरा मैदानात असल्याने Congress ला इथे वंचितचा सपोर्ट मिळाला तर मोठा गेम होऊ शकतो. ओबीसी प्लस दलित प्लस मुस्लिम असं मतांचं गणित जुळवून आणण्यात Congress ला वंचितची मदत घ्यावीच लागणार आहे. एकूणच काय तर this is Dhangekar हा ब्रँड कायम ठेवायचा असेल तर आता त्याला आंबेडकरांच्या मदतीच्या हातांची गरज आहे. असंच काहीसं राजकारणाचं चित्र आपल्याला दिसू शकतं. यानंतर येतो तो हाय व्होल्टेज अमरावती मतदारसंघ.
अनुसूचित जातींसाठी राखीव असणाऱ्या या मतदारसंघात Congress ने Balavant Wankhede यांना उमेदवारी जाहीर केली आहे. मावळत्या लोकसभेत Navneet Rana यांनी 37,295 मतांनी खासदार झाल्या होत्या. अनुसूचित जातींसाठी राखीव असणाऱ्या या मतदारसंघात Congress ने Balavant Wankhede यांना उमेदवारी जाहीर केली आहे. मावळत्या लोकसभेत Navneet Rana 37,295 मतांनी खासदार झाल्या होत्या. 60,000हून अधिक मतं घेतल्याने वंचित या निवडणुकीत गेम चेंजर ठरला आणि Congress चा उमेदवार थोड्या मतांनी पडला. त्यामुळे अनुसूचित जाती बहुल असणाऱ्या मतदारसंघात मोठी लीड घ्यायची असेल तर वंचित हे काम परफेक्ट करू शकतं. त्यामुळे आदिवासी प्लस दलित यांची गोळाबेरीज घडवून आणायची असेल तर Congress ला वंचितचा नक्कीच विचार करावा लागेल. आणि या यादीतला सर्वात शेवटचा मतदारसंघ येतो नंदुरबारचा. Congress कडून जाहीर झालेल्या उमेदवारांपैकी पहिला अनुसूचित जमातींसाठीचा राखीव मतदारसंघ म्हणजे नंदुरबार. के.सी. पाडवी यांचे सुपुत्र Goval Padavi विरुद्ध हिना gavit अशी नंदुरबारची सरळ लढत आहे. या मतदारसंघात अनुसूचित जमातींचा आकडा 62% घरात आहे. त्यामुळे निवडणुकीत निवडून येण्यासाठी आदिवासी फॅक्टर इथे महत्त्वाचा ठरतो. यात gavit यांची मागील 2 टर्मपासून चालत आलेली मोनोपॉली तोडायची असेल तर Congress ला इथे काही वेगळा प्रयत्न करावा लागेल. आणि अशा वेळेस आघाडीतील घटक पक्षांसोबत वंचितचंही बळ Congress च्या पाठीशी राहिलं तर निवडणुकीत झुंज देण्याइतपत निवडणुकीला रंगतदार बनवता येईल. तर अशा होत्या या 7 जागा ज्या ठिकाणी Congress ला वंचितची मदत घ्यावी लागणार असं चित्र आहे. थोडंसं अनालिसिस केलं तर वंचितची स्वतंत्रपणे निवडून येण्याची क्षमता नसलेल्या मात्र लाखभर किंवा त्यापेक्षा जास्त मतदारांवर प्रभाव टाकण्याची क्षमता असणाऱ्या जागाच या ठिकाणी विचारात घेतल्या जात आहेत. त्यामुळे गेल्या लोकसभेत महाराष्ट्रात केवळ एका जागेवर अडलेली Congress वंचितचा सपोर्ट घेणार का, हे पाहणं इंटरेस्टिंग ठरणार आहे. बाकी तुम्हाला आमचा हा व्हिडिओ कसा वाटला ते आम्हाला कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा आणि अशाच नवनवीन आणि माहितीपूर्ण व्हिडिओसाठी hello maharashtra या आमच्या यूट्यूब चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.